3 तासाचा पूर्ण ट्रेक करून आपण फायनली येऊन पोहोचलोय किल्ल्याच्या मेन दरवाजापाशी. गुड मॉर्निंग मित्रांनो, आता आपण रतनगडसाठी ट्रेक चालू केलेला आहे. साम्रत म्हणून जे बेस विलेज आहे तिथनं आपला ट्रेक चालू केलेला आहे आपण. आणि आज आपल्या नशिबात काही व्ह्यू वगैरे आहे असं मला वाटत नाही, कारण की पूर्ण पाऊस आणि फॉग फॉग झालेला आहे. माझ्या पाठी पाहू शकता पूर्ण फॉग फॉग आहे. हे आहे आपली गँग आणि पूर्ण फॉग फॉग झालेला आहे सगळीकडं. एक सपाट पॅच पूर्ण क्लिअर केल्यानंतर आता आपण जंगलातनं चालायला सुरुवात केली आहे आणि हळूहळू आपण किल्ल्याच्या वरच्या दिशेने निघालोय. या ट्रेकमध्ये आपण उन्हाळी ट्रेक म्हणून आलेलो, पण सप्टेंबर एंड झालाय तरी पण फुल ऑन पाऊस आहे, फुल ऑन ओढे वाहत आहे इकडं. आणि माझ्या पाठी तुम्ही फॉग फॉग पाहू शकता. याच्यासाठी पण आपणच कारणीभूत आहे, कारण की आपण एवढं पोल्युशन वगैरे करून ठेवलंय, त्यामुळं सगळे ऋतू चेंज झाले ते. मित्रांनो, रतनगडच्या ट्रेकला येताना खूप साऱ्या वाटा आहे, पाऊल वाटा आहे. जंगलात आल्यानंतर पण रोड्स आहे, त्याच्यामुळं चुकण्याची शक्यता आहे. सो वरती येताना जर तुम्हाला पूर्ण माहिती असेल तर, किंवा एखादा गावातून ट्रेक गाईड वगैरे घेऊन या. मित्रांनो, माझ्या पाठी सोनकईची फुलं आहे. सगळं डोंगर असा पिवळा पिवळा आलेला आहे पूर्ण. धुक्यात एवढं काही दिसत नाही, पण खूप मस्त अशी फुलं आहे. जाताना रस्त्यामध्ये एका साईडने रस्ता आणि एका साईडने पूर्ण खोल दरी आहे. आता आपण किल्ल्याच्या मध्यावरती येऊन उभं आहे आणि तिथली जी शिडी आहे वरती जायची ती पूर्णपणे तुटलेली आहे. सो वरती जायला पूर्ण स्ट्रगल करून जावं लागतंय आणि खूप रिस्की पॅच आहे.
फायनली कारवीची फुलं दिसलेली आहे माझ्या पाठी. ही आहेत कारवीची फुलं, पूर्ण कारवीच्या फुलांची. या सह्याद्रीच्या रांगांमध्ये पावसाळ्यात स्पेशली सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात पूर्ण डोंगरावरती वेगवेगळ्या प्रकारची फुलं आपल्याला पाहायला भेटतात. त्यातलंच एक कारवी आणि बाकीची व्हाईट आणि येलो कलरची फुलं भरपूर अशी डोंगरावरती पसरलेली आहे. I hope मला हे धुकं जाईल आणि मला तुम्हाला ड्रोन शूट दाखवता येईल. माहित आहे मला. तासाचा पूर्ण ट्रेक करून आपण फायनली येऊन पोहोचलोय किल्ल्याच्या मेन दरवाजापाशी. माझ्या पाठी आहे हा, इथं एक दरवाजा आहे आणि इथं एक दरवाजा आहे. मित्रांनो, माझ्या पाठी किल्ल्याचा जुना बुरुज आहे आणि त्याची अवस्था खूप बिकट आहे, म्हणजे पूर्णपणे पडलेला आहे असं पकडून चला तुम्ही. खाली बघताय तुम्ही, हे खाली जाण्यासाठी जागा आहे त्याची आणि इथनं वरती गेल्यानंतर हा बुरुज असा पडलेला आहे. आपण आलोय रील मध्ये फेमस असलेल्या त्या टाकीपाशी, तिथले झाड, तिथं आपण थोडंसं शूट केलंय, ते तुम्हाला दाखवतो. पण इथं आल्यावर पण पूर्ण फॉग आहे, त्याच्यामुळं बाकीचं काही लोकेशन दिसणार नाहीये आपल्याला. फुल ऑन फॉग आहे, फुल ऑन. मित्रांनो, आपण आपला ट्रेक कंप्लीट करून आता खालच्या दिशेने निघालोय.
हे आम्ही पण आहोत त्यात.
Yo guys,
Yo guys.
boys.